आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
शासनाने सांगितल्याप्रमाणे एक पेड माँ के नाम या पद्धतीची एक प्रतिकृती या ठिकाणी निर्माण केली. जवळजवळ 1250 मुलांच्या सहाय्याने ही प्रतिकृती तयार केली. त्याच पद्धतीने संगीतमय कवायत त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच पद्धतीने लेझीम उत्तम पद्धतीने या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने या कार्यक्रमासाठी आमच्या विद्यालयातील क्रीडा शिक्षक दांडेकर सर, कला शिक्षक श्री कसाब सर आणि त्यांना मदत करणारे सोनवणे सर असतील, पवार सर असतील आणि आमचा सगळा स्टाफ, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मदत या ठिकाणी केलेली आहे.